गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गंगाराम सुतं देवं ज्ञानाज्ञानविमर्दनं पार्वती नंदनं सिद्धरामं जगद्गुरु ब्रह्मानंदं
गंगारामं सुतं देवं ज्ञानाज्ञान पार्वती नंदनं वंदे सिद्धरामं जगद्गुरुं ब्रह्मा.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल
परसुखदं केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्
ज्ञानातीतं एकं
एकं
एकं नित्यं विमलं
नित्यं
नित्यं जलं सर्वधी साक्षिभूतं
साक्षिभूतं भावातीतं
साक्षभूतं भावातीतं
भावातीतं गुणरहितं सद्गुरुं नमामि.
गुणरहितं तत्पुरुषं नमामि.
श्री गुरुचरण
श्री गुरुचरण प्रतापे
पापे
प्रतापे
पुण्य
पुण्य
पुण्यपापे
पापे
पापे
झाले, भुवन समतीर्थे
झाले, त्रिभुवन समतीर्थे
समतीर्थे
ज्ञान गंगे
ज्ञानगंगे
ज्ञानगंगे
न्हाले.
न्हाले.
शुभाशुभ भावना
शुभाशुभ वार्ता भावना राम झाली, निशिदिरी गुरुराया वंदनी
भावनाराम झाले निशित गुरुराया मने जो
मनी
जय
काले.
झोकाली. जय
जय
जय समर्थ.
जय
जय रघुवीर समर्थ.
राजा सद्गुणा श्री
सद्गुरुनाथ श्री
सद्गुणा सिद्धरामेश
रामेश
महाराज की जय.
राजा सद्गुणा श्री भाऊसाहेब महाराज की जय.
सद्गुणा श्री भाऊसाहेब महाराज,
राजा सद्गुणा श्री गोलकी जंगम महाराज की जय. राजा सद्गुणा श्री सिद्धेश्वर
काडसिद्धेश्वर
हरसिद्धेश्वर
महाराज की जय.
महाराज की. राजा सद्गुरुनाथ श्री निसर्गदत्त महाराज,
राजा
महाराज की जय.
राजा सद्गुरुनाथ श्री रणजित महाराज.
राजा सद्गुणा श्री हरिश्चंद्र राजा सद्गुणा श्री तारकर महाराज की जय.
श्री हरिश्चंद्र महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त.
ग्रंथ नाम श्री दासबोध. दशक दशक पहिला समास पै समासावा वाचनास प्रारंभ करीतो महाराज. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सिद्धरामेश्वराय नमः. श्री निसर्गदत्ताय नमः. श्री रणजितेश्वराय नमः. श्री हरिचंद्रेश्वराय नमः. श्रीराम. आता वंदू श्रोते जन, भक्त ज्ञानी संत सज्जन, विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी. एक सत्वाचे सागर सत्या सत्वाचे सागर, एक बुद्धीचे आगर, एक श्रोते वैनागर नाना शब्दज्ञाचे. जे नाना अर्थम अर्थामृताचे भोगते, जे प्रसंगी वक्त्याचे वक्ते, नाना संशया छेदिते निशयी पुरुष. ज्याची धारणा पार, जे ईश्वराचे अवतार, नातरी प्रत्यक्ष सुरवर बैसले जैसे. की हे ऋषेश्वर मंडळी, शांत स्वरूप सत्वांगळी, दयाचे सभा मंदिर पळम शोभा, हृदय वेदगर्भ विलसे, मुखी सरस्वती विलसे, साहित्य बोलता जैसे बासती देवगुरु. जे पवित्रपणे वैशव वैश्वानर, जे स्फूर्तिकरणाचे दिनकर, शांतपणे ज्ञातेपणे दृष्टीसमोर ब्रह्मांड नये.
जे अखंड सावधान जयास त्रिकाळाचे ज्ञान, सर्व काळ निराभामा आत्मज्ञानी. ज्याचे दृष्टी खालून गेले ऐसे काहीच नाही उरले, पदार्थ मात्र रक्षिले लक्षिले मने जयाच्या. जे काही आठवावे ते तया पूर्वी चढावे, तेथे काय अनुवादे ज्ञातेपणे करुणी. परंतु एक गुणग्राहिक म्हणून बोलता निशंक, भाग्यपुरुष काय एक सेवित नाही. सदा सेविती दिव्यान्ने पालटा करण्या उचट अन्ने, तैसीच माझी वचने पराकृते. आपुले शक्ती ना आपुले शक्ती न सार भावे पूजावा परमेश्वर, परंतु पूजू नये हा विचार कोठेच नाही. तैसा मी एक वाघ दुर्बळ वाघ दुर्बळ श्रोते परमेश्वराचे परमेश्वर केवळ, याची याची पूजा वा वाचबरळ करू पाहे. उत्पन्न नाही कळा नाही, चातुर्य नाही, प्र प्रबंध नाही, भक्ती ज्ञान वैराग्य नाही, गौल्यता नाही वचनाची. ऐसा माझा वाघविलास निशंक बोलतो सावकाश, भावाचा भोगता जगदीश म्हणून या. तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती, तेथे माझे उत्पत्ती किती. बुद्धिहीन अल्पमती सदगी करीतो. समर्थाचा पुत्र मूर्ख जगी, परी सामर्थ्य असे त्याच्या अंगी. तुम्हा संतांचा मी सदगी म्हणून करीतो. व्याघ्र सिंह भयानक देखोने भयचकित लोक, परी त्याची पिल्लू निशंक तया पुढे खेळती. तैसा मी संताचा अंकित तुम्हा संतापाशी बोलत, तरी माझी चिंता तुमचे चित्त वाहेल चुकी. आपले चिन बोले वाऊगे, त्याची संपादन करणे लागे, परंतु काही समरे नलगे म्हणून ते पूर्ण करावे. हे तो प्रीतीचे लक्षण स्वभावेच करी मन, तैसे तुम्ही संतजन माय बाप विश्वाचे. माझा आशय माझा आशय जाणून जीवे आता उचित ते करावे, पुढे करतीस अवधान द्यावे म्हणे दासा अनुभा दासानुदास. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे श्रोते स्तवन नाम समास अष्टम षष्टम. राजा महाराज.
पाच वेळा
ग्रंथ नाम श्री दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद. दशक पहिला समास सहावा वाचण्यास प्रारंभ करीतो महाराज. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सिद्धरामेश्वर नमः. श्री निसर्गदत्ताय नमः. श्री रणजितेश्वर नमः. श्री हरिचंद्रेश्वराय नमः. श्रीराम. आता वंदू श्रोते जना, भक्त ज्ञानी संत सज्जन, विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी, एक सत्वाचे सागर, एक बुद्धीचे आगर, एक श्रोते व वैराग्यर नाना शब्दरत्नाचे, जे नाना अर्थामृते भोगते, जे प्रसंगी भक्त्याचे वक्ते, नाना संशय छेदित निश्चयी पुरुषे बैसले जैसे की हे ऋषीश्वराची मंडळी, शांत स्वरूप सलगी तत्वगळी सरस्वती विलसे, साहित्य बोलता तैसे भासती देवगुरु, साहित्य बोलता जैसे भासती देवगुरु, सरस्वती विलसे साहित्य बोलता जैसे भासती देवगुरु, पवित्रपणे वैश्वनागर स्फूर्ती कारणे दिनकर, शांतपणे दृष्ट समोर ब्रह्मांड नाही. गजानन.